भीमकन्या ज्योती गायकवाड समाज पुरस्काराने सन्मानित. शहापूर तालुक्यातील आंबेडकरी थोर व्यक्तिमत्व दिवंगत भगवान गायकवाड यांची कन्या ज्योतिताई गायकवाड यांना नुकताच अकोला येथे दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी ए डी सी बँक सभागृह येथे लोककलावंतांच्या कार्यक्रमात समाजभूषण पुरस्काराने गौरविण्यात आले. यावेळी बहुसंख्येने पाचशे सहाशे कलावंत उपस्थित होते. याच कलावंतांना साक्षी ठेवून शहापूर येथील कुशल नेतृत्ववान, धैर्यशीलता, समाज परिवर्तक, समाजहितवादी, गरीब जनतेच्या आशेचा किरण, रणांगणात सर्वात प्रथम आधी उतरणाऱ्या रणरागिणी, जिद्द व चिकाटी, समाजाचे प्रश्न सोडवणाऱ्या एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे ज्योतिताई गायकवाड यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यशस्विनी जनसेवा भावी संस्था तसेच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनेच्या वतीने हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तीस दरवर्षी संस्थेच्या वतीने हा पुरस्कार दिला जातो.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.